शक्तीपीठ महामार्ग बाधित शेतकऱ्यांवरती हल्ला करण्यात आलेला आहे. गातेगाव पोलिसांनी तक्रार घेण्यास टाळाटाळ केली आहे. 2 दिवस उलटूनही आरोपींवरती गुन्हा दाखल केलेला नाहीये. शक्तीपीठ महामार्ग बाधित शेतकऱ्यांवर एका टोळक्याने प्राणघातक हल्ला केल्याची धक्कादायक घटना Latur जिल्ह्यातील कासारजवळा इथे घडली असून गातेगाव पोलिसांनी पीडिताची तक्रार घेण्यास टाळाटाळ करत 2 दिवस उलटले तरी आरोपींवर गुन्हा दाखल केला नाहीये.
घराकडे असताना गलीमध्ये प्रवेश केला 10-15 जणांनी. महादेव चव्हाण त्यांच्या पूर्ण केले त्यांनी 25-30 आहे, त्यांनी 10-15 जणांनी त्यांना पूर्ण घेर टाकून पूर्ण जमिनीवर कोसळले, बेशुद्ध झाले होते. त्यांना तरी पण सोडले नाही त्यांनी. आणि तलवारी होते त्यांच्या हातामध्ये, तलवारीचे वार आहेत आणि चाकूचे वार आहेत, कुऱ्हाडीचे वार आहेत आणि काठीने तर भरपूर मारलेले, पूर्ण अंगावरती काळं निळं झालेलं आहे आणि त्यांच्या डोक्यावर 6 टाके पडलेले आहेत डोक्याला आणि हात पूर्ण फ्रॅक्चर झालेला आहे आणि एक पायावरती तलवारीचा वार आहे, तिथे 6 टाके पडलेले आहेत.
शक्तीपीठ महामार्ग बाधित शेतकऱ्यावरती हल्ला झालाय. गातेगाव पोलिसांनी तक्रार घेण्यास टाळाटाळ केली. 2 दिवस उलटूनही आरोपींवर गुन्हा दाखल झालेलाच नाहीये.